नमस्कार, Anushka's Homemade Recipesमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आज बनवणार आहोत आपण manchurian rice. त्यासाठी इथे एक मोठे पातेले घ्यायचे आहे. त्यामध्ये आपण तीन तांबे पाणी घालणार आहोत. मोठ्या पातेल्यात तांदूळ हा मोकळा शिजतो. तुम्ही जर छोटे पातेले घेतले तर त्यामध्ये भात चिकट होईल, त्यामुळे मोठे पातेले घ्यायचे आहे. त्यामध्ये आपण भात मोकळा होण्यासाठी एक चमचा तेल घालणार आहोत. त्यानंतर चवीनुसार मीठ घालणार आहोत. पाण्याला उकळी आली का त्यामध्ये दोन कप बासमती पुलाव तांदूळ घालायचा आहे. manchurian rice बनवण्यासाठी हाच तांदूळ घ्यायचा आहे. तुम्ही जर दुसरा घेतला तर भात चिकट होईल. दहा ते पंधरा मिनिटात हा तांदूळ शिजतो. भाताला सारखं हलवायचं नाही आहे, नाहीतर त्याचे तुकडे होतात. हा तांदूळ मोठ्या गॅसवर शिजवायचा आहे. तुम्ही जर कमी गॅसवर शिजवला तर त्याचा गाळ होतो. तुम्ही पाहू शकता मोकळा झालेला आहे हा भात. त्यानंतर आपण हे चाळणीत काढून घेऊया. चाळणीत काढून आपण हा थंड करण्यासाठी ठेवणार आहोत. तुमच्याकडनं तर भात जास्त शिजला तर तुम्ही चाळणीत काढून ताटात पसरून ठेवू शकता, त्यामुळे चिकट भात राहत नाही. आता आपण बनवणार आहोत manchurian. त्यासाठी इथे एक किसून कोबी घेतलेला आहे. त्या त्यानंतर आपण चार गाजर किसून घेणार आहोत. कोबी किसल्यानंतर त्याला पाणी सुटते, तर आपण कोबीतील पाणी काढून घेणार आहोत. तुम्ही जर कोबीतील पाणी नाही काढले तर manchurian करताना खूप पातळ पीठ होतं, त्यामुळे कोबीतील पाणी काढून घ्यायचे आहे. इथे किसलेलं गाजर घालायचं आहे. त्यानंतर आपण घालणार आहोत दोन तीन हिरव्या मिरच्या, पाच सहा लसूण पाकळ्या, आलं यांचं वाटण, एक कप मैदा घालायचा आहे. त्यानंतर वन फोर्थ कप कॉर्नफ्लॉवर घालायचे, चवीनुसार मीठ घालायचे आहे. veg manchurian मसाल्याची अर्धी पुडी घालायची आहे. त्यानंतर आपण व्यवस्थित असं मळून घेणार आहोत. यामध्ये पाणी घालायचे नाही आहे. तुम्हाला जर वाटलं याला चिकटपणा कमी आहे तर त्यामध्ये तुम्ही थोडासा मैदा ॲड करू शकता. तुम्ही या पद्धतीने manchurian नक्की बनवून पहा, खूप क्रिस्पी होतात. मी इथे अर्धा कप मैदा ॲड केला आहे. त्यानंतर व्यवस्थित असा गोळा बनवून घ्यायचा आहे त्याचा. छोटे छोटे गोळे घेऊन manchurian बनवून घ्यायचे आहे. या पद्धतीने सगळे manchurian बनवून घेऊया. एका कोबीमध्ये तीस ते पस्तीस manchurian तयार होतात.
मी इथे सगळे manchurian तयार करून घेतले आहेत. त्यानंतर आपण तळून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक कढईमध्ये तेल गरम करत ठेवले आहे. सुरुवातीला कमी गॅस ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्ही मीडियम गॅसवरती manchurian तळून घ्यायचे आहे. सोनेरी रंग येईपर्यंत हे आपल्याला तळायचे आहेत. तुम्ही पाहू शकता खूप छान असा कलर आला आहे. आता आपण काढून घेऊया. याच पद्धतीने सर्व manchurian तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण राईस बनवण्यासाठी इथे एक कढई घेतली आहे. त्यामध्ये दोन वन फोर्थ कप तेल घालायचे आहे, म्हणजेच सात आठ चमचे तेल घालायचे आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचे आहेत. नंतर पाच सहा लसूण पाकळ्या चिरून घालायच्या आहेत. त्यानंतर मी दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण इथे दोन मीडियम साईजचे उभे चिरलेले कांदे घालणार आहोत. थोडेसे परतून झाल्यानंतर एक उभी चिरलेली सिमला मिरची घालायची आहे. थोडंसं परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दोन उभे चिरलेले टोमॅटो घालायचे आहेत. हे सगळ्या भाज्या आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर आपण एक उभा चिरलेला गाजर घालणार आहोत. त्यानंतर आपण येथे घालणार आहोत अर्धी वाटी उभा चिरलेला कोबी, तोही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक पुडी मसाला घालायचा आहे, schezwan fried rice मसाला घालायचा आहे. हे सगळं व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण घालणार आहोत दोन चमचे सोया सॉस. सोया सॉस हा जास्त घालायचा नाही आहे. चार चमचे टोमॅटो सॉस घालायचा आहे.
त्यानंतर आपण इथे शिजवून घेतलेला भात घालणार आहोत. हे व्यवस्थित एकत्र करून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण तळून घेतलेले manchurian घालणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार manchurian ॲड करू शकता. मी इथे सगळे manchurian नाही घातलेले. चवीनुसार मीठ घालायचे आहे. असे सारे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा.